तिल्हेहाळ येथे गॅस सिलेंडर स्फोटातील दुर्घटनाग्रस्त कुटुंबास MK फाउंडेशनचे संस्थापक महादेव कोगनुरे यांनी केली आर्थिक मदत. दक्षिण सोलापूर तालुक्यातील तिल्हेहाळ येथे 21 नोव्हेंबर रोजी माळप्पा धायगुडे यांच्या घरात अचानकपणे झालेल्या गॅस सिलेंडर स्फोटातील दुर्घटनेत त्यांची पत्नी व त्यांचा मुलाचा मृत्यू झाला. लागलेल्या आगीत पूर्णपणे घर जळून भस्मसात झाले. या दुर्घटनेची माहिती MK फाउंडेशनचे अध्यक्ष महादेव कोगनुरे यांना मिळताच तत्परतेने त्यांनी आज मंगळवारी कुटुंबाला मानसिक आधार देत आर्थिक मदतीचा हात दिला. महादेव कोगनुरे यांनी घरात गॅस सिलेंडर वापरताना काळजीपूर्वक योग्य खबरदारी घेण्याचे आवाहन केले. महादेव कोगनुरे हे अशा प्रसंगात सगळ्यात आधी धावून जातात आणि मदत करतात. या प्रसंगी गावचे सरपंच गणेश जाधव, उपसरपंच सिद्धाराम धायगुडे, ग्रामपंचायत सदस्य संदीपान धायगुडे, सुनीता चव्हाण, राजेंद्र धायगुडे, पोलीस पाटील शशिकांत चोपडे, बाबूराव धायगुडे, हिराचंद राठोड, प्रकाश धायगुडे, सिद्धराम शिंदे, अशोक धायगुडे, प्रथम वावरे, रमेश चव्हाण, गणपती चोपडे, अमोल करे, लक्ष्मण बंडगर, ज्ञानेश्वर वावरे, शिवा धायगुडे, विठ्ठल मुसके आदी उपस्थित होते.
मृत्यू झालेला आहे. इतकी अतिशय दुर्दैवी घटना घडलेली आहे की आमच्या पूर्ण संपूर्ण परिवारावरती एक दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे. ते रोजगारावरती काम करत असतात. रोजगार आर्थिक परिस्थिती इतकी बिकट परिस्थितीतून ते वाटचाल संसार आपला करत असताना सुद्धा यशी देवानी एक काळाचा महिमा म्हणा किंवा त्यांचे दुर्दैव की त्यांच्या नशिबामध्ये असे भोग आले की परत त्यांचं घर उभारणी करण्यासाठी सुद्धा त्यांच्याकडे ताकद नाही. आज आम्ही जेव्हा काल रात्री साहेबांपर्यंत कोळी साहेबांना पोचली आणि मला स्वतः अजित पाटीलांनी साहेबांनी फोन केला की असं असं संदीप आम्ही यायचं आहे म्हणतो. त्यांनी फोन केला तर तात्काळ त्यांनी स्वतःचं काम सोडून त्यांनी तात्काळ पहिला तिल्ल्याला भेट देण्यासाठी मला सकाळपासून त्यांनी दोनचा फोन आमचा फोन झाला आणि त्यांनी लगेच आज इकडे आले. ॲक्च्युली त्यांचा दौरा दुसरीकडे होता, पण ते ती घटना करतात त्यांनी लगेच आमच्या गावासाठी या घटनेला तात्काळ भेट देऊन काही त्यांनी मदत करण्याचा प्रयत्न केला. त्याबद्दल आम्ही समस्त ग्रामस्थ, सरपंच, किल्ला समस्त ग्रामस्थ आम्ही त्यांचा खूप खूप आभारी आहे. अशाच पत्रकारांच्या माध्यमातून सुद्धा तुम्ही शासनाच्या प्रशासनात सुद्धा तुम्ही प्रयत्न करावा असं आम्ही सर्व ग्रामस्थांच्या वतीने आम्ही तुम्हाला विनंती.
ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरु गायकवाड यांनी. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.